बातमी पंढरपुरातून. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये 73 कोटी रुपयांच्या विकास आराखड्याची कामं सुरू आहेत. गाभारा, सोळखांबी, चारखांबीचे काम पूर्ण झालंय. त्यामुळे आषाढी यात्रेनिमित्त करण्यात येणाऱ्या सजावटीत यंदा बदल होणार आहे, जेणेकरून भाविकांना मूळ रूपातील मंदिर पाहता येईल, अशी माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. यंदा विठ्ठल मंदिरामधील सजावटीमध्ये बदल करण्यात येणार आहे.
सर्वांनाच माहिती आहे की 17 जुलैला आषाढी एकादशी आहे. या आषाढी एकादशीनिमित्त आपण मंदिर आणि मंदिर परिसरात सजावट करत असतो. यावेळेस आपण पाहतोय की मंदिराचं जतन संवर्धनाचं काम सुरू आहे. त्याच्यामध्ये मंदिराचा मुख्य गाभारा, चार खांबी, सोळखांबी या ठिकाणी जतन संवर्धनाचं काम आपण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मंदिराला मूळ स्वरूप प्राप्त झालेलं आहे. हे मंदिर आणि परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाईसुद्धा करणार आहोत.